माझे नाव जानवी रवि कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आबासाहेब मारुती घावटे हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. आबासाहेब मारुती घावटे हे शिक्षक आहेत. आबासाहेब मारुती घावटे ह्यांनी पाऊसधारा हा कविता संग्रह लिहिलेला आहे. माळावरची पाखरं, रिकामा खोपा हे दोन कथासंग्रह लिहिलेले आहेत. आनंदी आनंद गडे आणि खुशाल चेंडू हे दोन बालकथासंग्रह लिहिलेले आहेत. गाव असं करायचं कसं हा नाटिका संग्रह लिहिलेला आहे. मी आज आपणासमोर गाव असं करायचं कसं हा ह्या नाटिका संग्रहाबद्दल बोलणार आहे. या नाटिका संग्रहामध्ये एकूण पंचवीस कथा आहेत. स्वच्छता पाळा, आजार टाळा, दूषित पाणी आरोग्याची हानी, हुंडाबंदी झालीच पाहिजे, शौचालय बांधा घरोघरी, आम्ही नाही भांडणार, सुखाचा संसार करा, पाळणा ह्या नाटिका आहेत. ह्या नाटिकांपैकी पाळणा ही नाटिका मला सर्वात जास्त आवडली. ह्याचं कारण म्हणजे ह्या नाटिकेतून हे सांगितले आहे की मुलींवर पूर्वीच्या काळी किती अत्याचार होत होता, पण आता तसे नाही. ह्याचे कारण तर तुम्हाला माहीत आहे, म्हणून मला सांगण्याची गरज नाही. पण आता तसे नाही. पूर्वीच्या काळी जशा मुली कमकुम कमकुवत होत्या तसं आता आम्ही नाहू. आम्ही आता धीट आहोत. आम्ही कशाचाही सामना करू शकतो. पाळणा या कथेत या नाटिकेमध्ये एका मुली एका मुलीचे नाव ठेवण्यात येत होते, पण त्या मुलीची आजी तिचे नाव ठेवण्यास नकार देत होती. पण पुन्हा गावातल्या लोकांनी सम तिची सम समजूत काढून त्या मुलीचे नाव ठेवलेच. धन्यवाद.